नमस्ते, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. काल आपण ऋषिकेश रेल्वे स्थानकावरून कटराकडे जाण्यासाठी निघालो होतो. अठरा ऑक्टोबर सकाळी सात वाजता आपण कटरा स्टेशन येथे पोहोचलो. नंतर रूमवर सर्वांनी फ्रेश होऊन बरोबर सकाळी दहा वाजता आपण वैष्णोदेवी दर्शनासाठी चाललेलो आहोत. नवरात्रोत्सव चालू असल्यामुळे मंदिर आणि आजूबाजूचा हा सुंदर सजवलेला नटवलेला परिसर पाहिला की असं वाटतं प्रत्येकानं एकदा तरी नवरात्रोत्सवात वैष्णोदेवी मातेचं दर्शन घेतलंच पाहिजे. कटरा बेस कॅम्पपासून तेरा किमी अंतरावर असलेल्या गुहेत देवीचे दर्शन घेतले जाते. माता वैष्णोदेवीचा जन्म त्रिकुटा पर्वतावर झाला, जिथे तिने अनेक वर्ष तपश्चर्या केली. भैरवनाथ नावाच्या एका राक्षसाने माता वैष्णोदेवीचा पाठलाग केला, त्यामुळे ती गुहेत पळून गेली आणि हनुमानाला तिची रक्षा करण्याची विनंती केली. भैरवनाथाने गुहेत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण हनुमानाने त्याला रोखले. त्यामुळे माता वैष्णोदेवीने गुहेत नऊ महिने तपश्चर्या केली. ही गुहा आज अर्धकुवारी म्हणून ओळखली जाते. माता वैष्णोदेवीने त्रेतायुगात माता पार्वती, सरस्वती आणि लक्ष्मी यांच्या रूपात अवतार घेतला. श्रीधर नावाच्या एका ब्राह्मण फुलाऱ्याने माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी भंडारा करण्याचं स्वप्न पाहिलं. माता वैष्णोदेवी भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते असे मानले जाते. अनेक भाविक चालत देवीच्या दर्शनासाठी जातात. दर्शनासाठी जात असताना हा नजारा तर तुम्ही पाहिलाच असेल, हो की नाही? वैष्णोदेवीचं दर्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्थात एकोणीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा वाजता आम्ही बसने जम्मू स्टेशनकडे रवाना झालो व तेथे आल्यानंतर बॅगा लॉकरमध्ये ठेवून आम्ही जम्मूमधील काही प्रसिद्ध ठिकाणे एक्सप्लोअर करण्यासाठी बाहेर आलो आहोत. हा आहे राजा हरिसिंह यांचा राजवाडा. या राजवाड्याच्या आतमध्ये संग्रहालय आहे, ते अगदी पाहण्यासारखं आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेली बागसुद्धा खूप सुंदर आहे. राजा हरिसिंह हे जम्मू आणि काश्मीर संस्थानचे शेवटचे शासक होते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पाकिस्तानने जम्मू काश्मीरवर हल्ला केल्यानंतर महाराजा हरिसिंह यांनी भारत विलिनीकरणासाठी एक करार केला आणि जम्मू काश्मीर भारतात विलीन झाले.
हरिसिंह यांचा राजवाडा जम्मू शहरात आहे व तो एक सुंदर आणि ऐतिहासिक वाडा आहे. जम्मूला आल्यानंतर पाहावं असं हे सुंदर ठिकाण आहे. तुम्ही कधी इकडे आलात तर नक्की या ठिकाणाला भेट द्या. नंतर आम्ही जम्मू काश्मीरमधील जम्मू शहरात असलेले रघुनाथ मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. रघुनाथ मंदिर हे प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे व हे मंदिर सात देवस्थानांनी बनलेले आहे. रघुनाथ मंदिरात हिंदू देवस्थानच्या जवळजवळ सर्व प्रतिमा आहेत. हे मंदिर स्थापत्यकलेचे एक असामान्य अवतार आहे. मंदिर संकुलात एक ग्रंथालय आहे, ज्यामध्ये दुर्मिळ संस्कृत पुस्तके आणि हस्तलिखिते आहेत. त्यानंतर आम्ही सर्वांनी रघुनाथ मंदिराशेजारी असलेल्या बाजारपेठेमध्ये शॉपिंगचा आनंद घेतला. तर आम्ही झेलम एक्सप्रेसने नगरकडे येण्यासाठी रवाना झालो. अशा रीतीने आमची चारधाम व वैष्णोदेवी यात्रा संपन्न झाली. धन्यवाद.